चांदणी चांदणी. चांडाळ चांडाळ. चांदोबा चांदोबा. चिंचोळा चिंचोळा. चुंबक चुंबक. चेंबूर चेंबूर. गोंधळ गोंधळ. घंगाळ घंगाळ. घमेंड घमेंड. घुंगरू घुंगरू. घोंगडी घोंगडी. चंगळ चंगळ. चंदेरी चंदेरी. चंपक चंपक. कोंबडी कोंबडी. खंडाळा खंडाळा. खंडोबा खंडोबा. गंधक गंधक. गांडूळ गांडूळ. गुंफन गुंफन. गोंगाट. डोंबारी डोंबारी. तंबाखू तंबाखू. तांबट तांबट. तिरंगा तिरंगा. थंडावा थंडावा. जंजिरा जंजिरा. जांभळा जांभळा. झुंपला झुंपला. झुंजार झुंजार. टिंगल टिंगल. डांगर डांगर. दंगल दंगल. धांदल धांदल. नंतर नंतर. नंबर नंबर. नांगर नांगर. निंदक निंदक. निबंध निबंध. नोंदणी नोंदणी. भूकंप भूकंप. मंगल मंगल. मंजिरी मंजिरी. मंडप मंडप. मंदिर मंदिर. पेंटर पेंटर. पैंजण पैंजण. बांगडी बांगडी. बंगाल बंगाल. बंदूक बंदूक. भंगार भंगार. भंडारा भंडारा. भंडार भंडार. भिंगरी भिंगरी. पंजाब पंजाब. पंडित पंडित. पंढरी पंढरी. पंधरा पंधरा. पांढरा पांढरा.
पिंजरा पिंजरा. पिंपरी पिंपरी. पुंजका पुंजका.